घ्या चक्का.
गेले कशाचा दानकर
हा 16 सहस्र गवळ्यांचा मेळाची मेळा मथुरेच्या बाजाराला चाललेला दिसतोय. तो कुणाच हुकमावरून चाललेला दिसतोय. हे त्यांना अडवतो आणि विचारतोच,
गेले अण्णाकडी
अगं थांबा ग थांबा,
नाही.
अगं थांबा,
घ्या चक्का.
गेले गावी घ्या आता.
अगं थांबा ना, अगं थांब.
अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं. ए! ए, काय करते ग?
हा करतो तुम्हाला हा ग मावशे, हा ग मावशे, हा ग मावशे.
ए, अगं मावशी म्हटलं.
काय म्हणली या?
अगं मावशी.
बघा बाया,
अगं या कोण कुठून आला, माझा पदर धरला.
कोणाच्या तुला धरलं काय?
माझा. हा.
हो इकडं. ए बाबा, नाही ओळख नाही पाळख, नाही घेणं ना देणं, नाही बसणं नाही उठणं, ही नाही ती नाही. अरे दादा, आमच्या मुलीने पदर धरला, मग तू त्याला जागा चुकलाय मग सोड इथं.
करायचं का चुकलंय? काय करू मग म्हातारे? सोडलं इथलं.
चल इथं.
काय ग
माझ्या काय पदर निघा लागते वय?
असं कधी म्हणायची आज?
हा काय हो, काय हो?
असं कधी बोंबलायचीस? मला एक सांग, तुम्ही आलाय कुठं, चाललाय कुठं?
हा आणि मागच्या गावावर ना चालली पुढच्या गावाला.
हा म्हातारे आली मागच्या गावावरून, चालली पुढच्या गावाला.
काय हो? हो हो, आहे ना.
त्या गावाला नाव आहे ना? काय ग?
गाव
अगं आली कुठून,
मागच्या गावाला पुढच्या गावाला आहे ना.
चालली कुठे? त्या गावाला नाव आहे ना? काय?
गाव
ए, अगं आली गोकुळावरनं चालली मथुरेला.
गावात सांगायची अरे गुफामधून चालली मुठाई धावायला.
हा
ए, अगं मथुरेला तरी म्हण.
हा म्हातारीला.
मथुरेला.
हो काय हो?
म्हातारे मथुरेला कशासाठी चाललीस?
हा बाजारी काय म्हणजे चालली म्हणजे जा दोन्ही काय जा दोन्ही काय चालले हो?
हा म्हणजे बाजार, मथुरेच्या बाजारात चालली.
हो हा
म्हातारे ज्या मथुरेच्या बाजारात चालली तू, ते कुणाच्या हुकमावरून चालले?
हो, आमच्या नवऱ्यांच्या,
कुणाच्या?
आमच्या नवऱ्यांच्या.
तुमच्या नवऱ्यांच्या. हे तर बरोबर आहे.
हो
पण म्हातारे तुला एक गोष्ट माहिती आहे का?
काय हो, काय हो?
तुझ्या नवऱ्याचा नवरा इथं उभा आहे.
आ
तुझ्या नवऱ्याचा नवरा इथं उभा आहे.
पोरींनो, नवऱ्याचं नाव नातनी कोण झाला ग?
काय ग? ए, मला नाही बाई माहिती.
ए पोरींनो, तुम्हाला का माहिती आहे? मला माहिती आहे मला.
मग काय? नवऱ्याला नवरा नात्याने कोण झाला? सखा भाऊ झाला.
सक्का भाऊ झाला. म्हातारे ते नाही म्हणत मी, तुमच्या सर्वांना केलेला तो मी आहे.
काय झाले?
तुमच्या सर्वांना केलेला तो मी आहे.
तिला केले का?
तिला सुद्धा केले, तिला सुद्धा केले, सगळ्यांना केले, हिला बी केले आणि तुला तर दोनदा केले,
तिला बी मला बया मला म्हणता असं का झालं या? मला बी केलं बाई.
तुला पण केले.
केलं असेल तर मी झोपीत असेल.
ते नाही म्हणत म्हातारे मी, तुमच्या सर्वांना निर्माण केले.
काय केलं का? ते मग ते निर्मा बसू पडला मला.
अगं तसं नाही म्हणत म्हातारे मी.
ए मला
म्हातारे ते नाही म्हणत मी.
काय व?
मला एक सांग, ज्या मथुरेच्या बाजूला तू चालली त्या मथुरेवरती राज्य कोण करत?
हा हो हा कोण करते का? आता एवढा मला करते का?
नंदराजा.
हा बया बघ बया आता यायच्या काय बया I love you हो.
त्या नंदराजाला मुलं किती होती ग? दात पण नाही एक पण तोंडात.
राजा त्याला मुलं किती?
किती होती?
दोन.
त्या मुलांची नावं तर तुला माहित आहे.
बया एवढी एवढी काय एवढं होतं, काय एवढं होतं.
एवढीशी होती.
बोला बोला. टाकता टाकता किरण चांबार का होता का? रडत नव्हता, काय नव्हता. थोरला थोरला लय रडत का बया. अशी काय हार बाळा हार बाळा, पोरगं काय झोपत नव्हतं. आता मला ववी का ववी म्हणून ववी घातली ना. आले बोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, हरभऱ्याच्या झाडाखाली हत्ती झोप.
हरभरा झाडाखाली हात झोप. म्हातारे त्या नंदराजाच्या मुलांची नावं काय ग?
हा मला माहिती ना, एक आधी मिरची नंतर
काय काय?
अगं थोरला तो बळीराम आणि धाकटा तो श्रीकृष्ण.
मला सांगायचं माझं घाम पाडलं बरं. हा थोड्याची बोली.
अगं बळीमान
हा बाई श्रीकृष्ण.
आणि टाकता तो श्रीकृष्ण.
हो.
म्हातारे ज्या श्रीकृष्णाने तू आतुरतेने वाट पाहत आहात तो मीच आहे.
काय मग कुठे
हे का तुझ्या डोळ्यासमोर? इकडे बघ, इकडे.
तुम्ही आहे काय?
हा
देव आहे काय? बघ इकडे फसवायला लागला का माझ्या तमाशाच्या पोरी बघून? हा ही पोरगी कशी आहे, ते कशी आहे, मी कशी आहे, ही कशी आहे? हा ऐका माझं तिथे कदा मग माझं सांगा.
तुला म्हातारे असं कळणार नाही.
मग माझे काय, मी माझी सगळी संपूर्ण माहिती सांगतो तुला.
काय? हो.
तू माझा ऐक.
हा.
हात जोड,
हातात घ्या जोडा.
हात जोड. हा,
हात जोडा का?
डोळे झाक.
बोलून जोडा का?
म्हातारे, तुला दिसत नसेल काहीच?
ए, काही नाही.
काहीच नाही, काही दिसत नाही.
नवा तू हाताला लावलाय, डोळ्याचा काय लावलंय? बघते म्हणजे काय काय करतोय, कसं कसं करतोय.
मी माझी माहिती सांगतोय ग.
असं म्हणताय काय?
हात जोड, डोळे झाकले का?
हे जोडलं. हे.
करू का सुरुवात?
आ, पण माझ्या
अगं माहिती सांगायला
नवा देवा, हळूहळू माझं येईल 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 येईल.
सांगू म्हातारे?
हा.
सांगू का माहिती? या ऐकून म्हातारे, या ऐकून.
हा.
वसुदेव सुदाम देव कंसाचार्य मर्दनम
हा.
देवकी ब्रह्मानंद जगद्गुरु गवळणी.
बोला कुंडली कवधार श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. कोंबड्यानं भाग दिली नगबाई जागे आली. ए, कोंबड्यानं भाग दिली कोसाचा घोंगड
काय म्हणते
ए, अगं सुपात जोंधळ घोळी ते म्हण.
काय झालं आता? काय झालं? मी काय म्हणले या कोसात
काय म्हणली तू?
म्हातारे?
कोंबड्यानं भाग दिली. हागाई हागाई
म्हातारे उठ म्हातारे.
अला लय बाबा हाणलं मला आता.
अगं दिसलं की सगळं.
काय आता मत ए डोळ झाका, डोळ झाका. हा, काय?
म्हातारे, मी माझी ओळख सांगत होतो आणि तू काय माझीच लावलं?
मी माझा बाबाचा भोपी झाला का?
म्हातारे, तुला अशी ना ओळख कळली?
हा. नाही ना.
बरं जाई.
हा.
हॅलो.